तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन म्हणजे आज पहिलाच व्हिडिओ आहे हा. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी जे आहे ते तुम्हाला सांगणार आहे की केळीची शेती ही कशी आणि कशी केल्यानंतर योग्य पद्धतीने होईल आणि कशी केली पाहिजे मॅनेजमेंट. ही आपली केळी आहे, म्हणजे अख्खी बागमध्ये आहे मी, पण एका नॉर्मल अशा खाली आलेल्या थोडासा लोंबकळलेल्या गडापाशी येऊन थांबलोय. तर ह्या म्हणजे थोडक्यात ह्या बागेला आपण जवळपास 6 महिन्यापूर्वी, 6, 6.5 महिने झाले याला लावलेलं. तर ह्याचं मॅनेजमेंट एकदम सोपं आहे, म्हणजे साध्या पद्धतीने केली तरी बी चांगली होती आणि माल चांगला येऊ शकतो. आता तुम्ही बघू शकता, हा जो गड आहे तो जवळपास 40-45 किलोच्या पुढचा गड भरेल. हा मोठा गड आहे. याचा झाडाचा बुंदा बी तुम्ही बघण्यासारखा आहे, मोठा आहे. झाड वर गेलं तर परंतु थोडंसं खाली कललं आहे, त्याच्यामुळे तो खाली आलेला आहे. तर ही जी आहे ते कमी खर्चात व्यवस्थित मॅनेजमेंट कसं करावं आणि कसं योग्य येईल ह्याच्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं ही जी आहे ती केळी जैन कंपनीची रोपं आहेत. म्हणजे ही जी रोपं आहेत ही छोटी होती त्यावेळेस आपण जैन कंपनीची घेतलेली आहेत. म्हणजे ह्यामध्ये भरपूर कंपन्या आहेत, पण आपण थोडक्यात सिलेक्टेड म्हणलं तर जैन चांगल्यापैकी चालते महाराष्ट्रामध्ये आणि त्याची जी आहे ती रोपं लावलेली आहेत. ही जैनची रोपं आहेत आणि ती रोपं लावल्यापासून त्याचं मॅनेजमेंट अगदी हळूहळू हळूहळू केलं जातं. एकदम असं ग्रो म्हणजे तुम्हाला थोडंसं होत नाही, पण त्याच्यासाठी जैनची रोपं लावायची, ड्रीपवरती केळीची लागण असावी, 2 ड्रीप असायला पाहिजेत. अशा ही जी आहे ते एक ह्या साईडला आणि एक ह्या साईडला असं 2 ड्रीप लागतात आणि त्याच्यामधनं जे आहे ते रोपाची लागवड करायची. आणि लागवड केल्यानंतर त्यांना सुरुवातीला हा 19 म्हणजे ह्युमिक ॲसिड वगैरे असले जे आहे ते ड्रेसिंग करावं लागते जे हळूहळू. तुम्ही थोडंसं म्हणजे जास्त न खर्च करता बी केळीची चांगली उत्पन्न घेऊ शकता आणि तसं केलं तर तुम्हाला किती जरी खर्च केला तरी कमीच आहे. तर असं जे आहे ते हे केळीचं पीक असतंय. त्याला एक 45व्या दिवशी बेसल द्यायचा NPK मधलं सगळंच, 10 20 असं 24 24 युरिया, पोटॅश, मॅग्नेशियम, गोळी सुपर फॉस्फेट अशा प्रकारचा एक बेसल द्यायचा 200 ग्रॅमप्रमाणे, 200 ग्रॅमप्रमाणे. परत 70व्या दिवशी एक असं 3 बेसल द्यावं लागतात आणि 120व्या दिवशी बांधणी करून तिसरा द्यायचा. आणि मग काय नाही, निवांतच झालं. मग माल ऑटोमॅटिक आपला जो आहे तो चांगल्या प्रकारे येऊ शकतो. असं काय नाही की मी एकाच गाडापाशी थांबतोय असं नाही आहे. मला तिथं थांबण्यासाठी थोडंसं योग्य व्यवस्थित वाटलं होतं म्हणून मी थांबलो होतो. बाकीचा अख्ख्या बागेमध्ये जे आहे तो माल तसाच आहे सगळा, तुम्ही बघू शकता पाठीमागे. थोडे कमी फुगलेली झाडं आहेत आणि काय काय ठिकाणी असं जास्त जो कलाय लागलंय थोडक्यात हे बघू शकता. हे झाड कललंय, ह्याला बांबू लावलेले आहेत. आता ही चोच आलेली आहे, ह्या चोचसाठी बी जे आहे ते सोडावं लागतंय.
आपलं ही झिंक सोडावं लागेल त्याला. ही अशा प्रकारची जी आहे ती बाग आहे. जशी जर गरज आहे तसं त्याला खतं द्यायची असतात, असं नाही की आपल्या मनाने दिलीत. आणि अशी जी आहे ती बाग आपली एकदम चांगल्या प्रकारची एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आपण आणलेला आहे, एक्सपोर्ट करायचा आहे यावर्षी. यावर्षी भरपूर बागा लोकांच्या वाऱ्याने पडल्यात. म्हणजे काय झालंय, वारं वाळकळ म्हणजे जे पावसाच्या सुरुवातीला जे वारं आलतं त्या वाऱ्यामध्ये लय बागा पडल्या. ते आपल्यासुद्धा मालाला म्हणजे बाग पडली नाही आपली, असं बघू शकता गड आहेत. परंतु काय झालेलं आहे ती मालावरती थोडंफार पानांचं क्रॅश आलेलं आहे. म्हणजे पान अशी हल्ली ना त्यावेळेस त्या मालावरती थोडंसं नॉर्मली क्रॅश आलेले आहेत. मी तुम्हाला अख्ख्या बागेत दाखवतोय की म्हणजे असं नाही की एकाच ठिकाणी, सगळ्या बागेमध्ये माल आहे तो एकदम चांगल्या प्रकारचा आलेला आहे. आणि क्रॅशेस जर म्हटलं तर बघा इथं जे आहे का असं एक्सपोर्टला हा अडचण येते, असं घासलेलं आहे, तर हे नाही व्हायला पाहिजे होतं, परंतु ते वाऱ्याने झालेलं आहे. जसं की ही पान तुम्ही बघू शकता, वरचं पान तुटून खाली पडलं आहे, म्हणजे ही पान इथं घासलेलं असतं, त्याच्यामुळं ते माल जे आहे ते क्वालिटी थोडी थोडी डाऊन करते. तसं नॉर्मली माल सुपर आहे. जिथं हे आहे तिथं वादा वगैरे, वादा म्हणजे मालाची लांबी असते, एक नंबर वादा आहे. अशा प्रकारे खर्च लय नसतोय नॉर्मली मित्रांनो. 1 एकर केळी पिकवण्यासाठी तुम्हाला जे आहे तो मिनिमम ड्रिपचा ह्याचा जरी सगळा रोपांचा खर्च पकडला तर एक 60 ते 70 हजार रुपये लागतात. आणि तसं केला तर तुम्हाला 2 लाख रुपये पुरणार नाही ते दुकानदाराच्या मनाने केला तर. आता ही जी पान आहे ते इथं घासल्यामुळे क्रॅचेस पडलेले आहेत. अशा प्रकारे ह्या बागेची काळजी घ्यावी लागते. आता इथं थोडंसं दुर्लक्ष झालं तरी ही पान त्याला असं वाऱ्याने घासून क्रॅश पडला. असं मालाला सांभाळावं लागतं, जपावं लागतं. झाडांची लांबी रुंदी उंची भरपूर आहे. आता तुम्ही बघितलं मागाचा गड खाली आलेला होता म्हणून मी तिथं होतो. आता हा गड माझ्या हाताला पण येत नाही, असं बी असते. म्हणजे थोडक्यात मी तिथं थांबण्याचं ते कारण होतं. 70-80 हजार रुपये एकरी खर्च हा केळीच्या बागेसाठी येऊ शकतो. एक 10-15 हजार रुपयाचं ड्रीप, 20 हजाराच्या आसपास रोप आणि बाकीचा जे आहे ते लिक्विड मजूर ह्याच्यासाठी लागणारा खर्च जो असतो तो 50 एक हजार रुपये तुम्ही धरून चला, म्हणजे 30 एक हजार रुपये धरून चला. आणि त्यामध्ये केळी चांगल्या प्रकारे येऊ शकते. शेणखत वगैरे घरचं असेल तर टाकावंच लागतं. शेणखताचा काय ह्याच्यामध्ये खर्च मी धरलेला नाही, जर नसेल तर विकत घेऊन तुम्हाला टाकावे लागेल. एकरी 2-4 डम्पिंग वगैरे, 5 डम्पिंग तरी मिनिमम शेणखत टाकावं लागतो. आता यामध्ये बी काय प्रॉब्लेम कसे असतात, आता हे झाड आहे जे बघा, इथनं तिथपर्यंत ग्रो झालं, चांगलं मोठं झालं आणि ह्याच्या जे आहे ते फळाला व्हायरस आला. म्हणजे ही जी गड आहे तो याला ह्याच्या फळाला व्हायरस असल्यामुळे असं झालेलं आहे. आणि ह्या जी झाडाला आहे ती झाडालाच व्हायरस आहे, म्हणजे असं होतं आहे. जैनमध्ये जवळपास तुम्हाला सांगतो एकरामध्ये 100 ते 150 रोपांना अशा प्रकारचा जो आहे तो प्रॉब्लेम येऊ शकतो. बाकीचा चांगला माल बी असा येतो. तर मित्रांनो, माझा जो आहे तो हा पहिलाच प्रयत्न आहे एक व्हिडिओ बनवण्याचा आणि तुम्हाला सांगण्याचा. मी तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारची माहिती इथून पुढे देण्याचा प्रयत्न करेन आणि म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून. आज मी नवीन आहे, जरी माझ्याकडनं फास्टमध्ये काय तुम्हाला व्यवस्थित सांगण्यात आलं नसलं तरी मी पुढील काही व्हिडिओमध्ये तुम्हाला जे आहे ते व्यवस्थित सर्व गोष्टी एक्सप्लेन करेन की बागाची सांभाळणी वगैरे कशी केली जाते, जास्त ॲव्हरेज येण्यासाठी काय काय योग्य गोष्टी केल्या पाहिजेत, काय काय गोष्टी टाळल्या पाहिजेत. सर्व काही दुकानदारांवरच अवलंबून बी राहून चालत नाही, कारण दुकानदारांना त्यांचा पण प्रपंच चालवायचा असतो. असं सगळंच मी तुम्हाला जे आहे ते व्यवस्थित सांगेल. आणि हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, त्याच्यामुळं थोडंसं मला मॅनेजमेंट करता जरी आलं नसलं तरीसुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये येणाऱ्या नक्कीच मी तुम्हाला व्यवस्थित सांगेल की आपण एक एक्सपोर्ट क्वालिटीची केळी आपल्या शेतामध्ये कशी पिकवू शकतो किंवा केळी पिकवण्यासाठी येणाऱ्या अडचणी, ह्याच्यावरती रोग उपचार किंवा आपण ह्यांची जी काळजी आहे ती कशी घेऊ, याचं नक्कीच तुम्हाला मी व्यवस्थित एक्सप्लेन करेन, सांगेन की एक चांगल्या प्रकारे शेतकरी आपण म्हणजे थोडक्यात आपण शेती जी आहे ती चांगल्या प्रकारे करू शकतो. तर भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो आपला हा चॅनल आज पहिलाच व्हिडिओ आहे, तर सबस्क्राईब करा. मी तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये केळीविषयी किंवा अनेक दुसऱ्या काय काय विषयी रोज एक एक व्हिडिओ जे आहे तो टाकणार आहे. तर भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.